नमस्कार मित्रांनो, पोटाचे विकार ही एक सामान्य समस्या बनली आहे. जड अन्न, चमचमीत पदार्थ आणि वेळी अवेळी खाल्ल्यामुळे अपचन, गॅस, ॲसिडिटी किंवा पोटदुखी यासारख्या तक्रारींनी आपण सर्वच त्रासून जातो. बरेच उपाय केले जातात पण गुण लवकर येत नाही. पण मित्रांनो, यावर एक अगदी सोपा घरगुती उपाय आहे, ओवा. होय, अगदी आपल्या स्वयंपाकघरात असणारे आणि आजीबाईच्या बटव्यामध्ये असणारे हे छोटेसे बी पोटाच्या तक्रारींवर खूपच फायदेशीर आहेत. मित्रांनो, ओवा हे पचनशक्ती सुधारण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. त्यात असलेल्या विशेष गुणधर्मांमुळे पोटातील गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक तक्रारी दूर होऊ शकतात. तसे तर ओव्याचे संपूर्ण शरीरासाठी फायदे आहेत, मात्र व्हिडिओमध्ये आपण ओव्याचे पोटाच्या विकारांवर असणारे आश्चर्यकारक फायदे जाणून घेणार आहोत आणि पोटाच्या विविध तक्रारींवर ओव्याचा वापर कसा करायचा ते बघणार आहोत. पण त्याआधी जर चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओखाली असणारे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पोटाचे विकार बरे करण्यासाठी या चिमुकल्या मसाल्याचा मोठा प्रभाव कसा असतो हे जाणून घेऊयात. मित्रांनो, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा ग्रॅम पादेलोण एकत्र चावून खावे आणि वर थोडेसे कोमट पाणी प्यावे. असे केल्याने वायूने फुगलेले पोट कमी होते. ज्या लोकांना वायगोळ्याचा त्रास आहे त्यांनी दिवसातून दोन वेळा हा उपाय केल्यास vaygola पूर्ण बरा होतो. ओवा, सैंधव मीठ, हिरडा आणि सुंठ यांचे चूर्ण समभाग घेऊन एकत्र मिसळावे आणि नंतर हे मिश्रण गरजेप्रमाणे एक ते दोन ग्रॅम घेऊन एक ग्लास गरम पाण्यात टाकून पिल्याने पोटदुखी बरी होते. मित्रांनो, ज्या स्त्रियांची डिलिव्हरी झालेली असते त्यांनी ओव्याचे लाडू खाल्ले पाहिजेत आणि जेवणानंतर साधारण दोन ग्रॅम ओवा खाऊन वर गरम पाणी प्यायला पाहिजे. असे केल्याने जंताची समस्या होत नाही, पचन व्यवस्थित होते, भूक चांगली लागते, शिवाय गरोदरपणानंतर आजारी पडत नाही. तसेच बाळ अंगावर पीत असल्याने बाळाचे पोट व्यवस्थित साफ राहते, बाळाच्या पोटात गॅस होत नाही आणि बाळाचे पोटसुद्धा दुखणार नाही. ज्या लोकांना जेवण केल्यानंतर छातीत जळजळ करते त्यांनी साधारण एक ग्रॅम ओवा आणि एक बदाम एकत्र बारीक चावून खावे किंवा खलबत्त्यामध्ये कुटून खावे. असे केल्याने पोटातील जळजळ कमी होईल. हा उपाय तुम्ही नेहमी करू शकता, यामुळे इतर कोणताही त्रास होणार नाही.
मित्रांनो, बाजारामध्ये ओव्याचा अर्क मिळतो, त्यालाच ओव्याचे फूलसुद्धा म्हणतात. चिमूटभर ओव्याचा अर्क खाण्याच्या पानात म्हणजेच विड्याच्या पानात टाकून खाल्ल्याने गॅस होणे, पोट फुगणे, अपचन, पोट साफ न होणे अशा पोटाच्या आजारांमध्ये फायदा होतो. एक ग्रॅम ओवा, अर्धा ग्रॅम काळ्या मिऱ्याचे चूर्ण आणि अर्धा ग्रॅम सैंधव मीठ एकत्र करून गरम पाण्यासोबत सकाळी आणि संध्याकाळी प्यावे. याच्यामुळे भूक न लागणे, अपचन होणे, gases होणे या सर्व समस्या बऱ्या होतात. मंडळी, घरात जर लहान बाळ असेल तर घरामध्ये ओवा असायलाच पाहिजे. नवजात बाळाचे पचन व्यवस्थित ठेवायचे असेल तर ओवा हा खूपच गुणकारी आहे. लहान बाळाच्या पोटात दुखत असेल किंवा बाळाचे पोट साफ होत नसेल तर बाळाच्या आईने दोन ग्रॅम ओवा चघळून बाळाच्या तोंडात दोन ते तीन वेळा फुंकर मारावी. यामुळे बाळाचे पचन सुधारते आणि पोटसुद्धा साफ होते. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर तीन ग्रॅम ओवा, एका लिंबूचा रस, एक ग्रॅम शेंदेलोण आणि एक ग्रॅम पादेलोण हे सर्व घटक एक ग्लास कोमट पाण्यात टाकून पिल्याने पोटात गॅस होणे, अपचन होणे, करपट ढेकर येणे, पोट दुखणे हे सर्व आजार बरे होतात. मंडळी, सतत पोटात गॅस होत असेल, पोट फुगत असेल आणि जड वाटत असेल तर जेवण झाल्यानंतर ताकामध्ये दोन ग्रॅम ओवा आणि अर्धा ग्रॅम पादेलोण टाकून प्यावे. काही दिवसानंतर पचन सुधारून गॅस तयार होणे बंद होते आणि त्रास कमी होतो. तर मंडळी, हे उपाय साधे सोपे असून घरी करता येण्याजोगे आहेत. त्यामुळे घरात जर कोणाला पोटाचा त्रास असेल तर त्यांनी हे उपाय नक्की करायला पाहिजेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.